कसे आहात मित्रांनो? मित्रांनो, मुलगी बघायला गेलतो मी. आता मुलगी बघायला जायचं म्हणजे आपण लय खुश असतो. मी तर लय आनंदी होतो. मला एवढा आनंद झालता, मला वाटतं आयुष्यात मला पहिल्यांदाच एवढा आनंद झालता, लय आनंद झालता. मी एवढा आनंदी कधी झालोच नव्हतो. आता ज्या दिवशी मला मुलगी बघायला जायचं होतं त्या दिवशी घरच्यांनी मला नवे कपडे आणले. मग तर मी लय खुश झालो. पण घरच्यांनी कपडे तसले चाट्यापाट्याचे आणले होते, चाट्यापाट्याचा शर्ट. मी तो शर्ट घातला. शर्ट आला बा गुडघ्यापोत. मी घरच्यांना म्हणलं शर्ट तर मोठा झाला आहे. लगेच माझी आजी आली बा, अशी चलत आली आजी. तर आजीने असा डोक्याला हात लावला, असं खालीवर बघितलं. आजी म्हणली, शर्ट मोठा झाला काय? आ शर्ट मोठा झाला? मी म्हणलं हा, चांगला गुडघ्यापोत आलाय म्हणलं, नुसता मोठा नाही झाला. घरचे म्हणले आ काय होतं मग, पॅन्ट घालून म्हणले इन कर. मग मी पॅन्ट घातली, पॅन्ट पण मोठी झाली. ती पॅन्ट अशी होती, जशी मांड्यामध्ये कमरामध्ये मोठी होती का तशीच एकदम सरळ खाली मोठी होती पायापोत, बाहेर कुठेच नाही. मी घरच्याला म्हणलं हे कपडे मला घालायला आलेत का म्हणलं, पांघरायला आलेत म्हणलं, मोठे झालेत म्हणलं लई. मी म्हणलं हे कपडे आणूस म्हणलं एखादा गाऊनच आणायचं म्हणलं, मी गाऊन घालून गेलो असतो मुलगी बघायला, कशाला म्हणलं हे असले कपडे आणले तर. ती कपडे घातल्यावर मी त्या गावामध्ये कसं बुजगाव उभा करते, त्या बुजगावण्यासारखा असा दिसायचो येड्यासारखा. माझ्या पायात असली काळी पावसाळी चप्पल. मी घरच्यांना म्हणलं मुलगी बघायला जायचं म्हणलं बूट आणा. घरचे म्हणले मुलीचा बाप तोंड बघणारी, तुझं बूट नाही. म्हणलं मग लग्न बी होत नाही, तोंडाच्या हिशोबा लग्न होईल म्हणून वाटत नाही. पण घरच्यांनी काय मला बूट नाही बघितला, बूट नाहीच घेतला शेवटी. माझा असा आडवा बांग पाडायला लावला घरच्यांनी मला, असा आडवा बांग पाडायला लावला. मी असा आडवा बांग पाडला, मग असा गंध बिंद लावला, त्या सुपारीसारखं माझं डोकं दिसायचं गोल, त्या काताराला सुपारीसारखं असा मोठा गंधबिन लावलेला, मी येड्यासारखा दिसायचो. मी घरच्यांना म्हणलं काय करा माझ्या अंगावर म्हणलं उलसा गुलाल टाका म्हणलं, आणि द्या म्हणलं एखाद्या देवाला सोडून लग्नाचा ताण वाच. येड्यासारखं दिसायचो मी. मी म्हणलं मला मुलगी दाखवायचं चाललंय म्हणलं का तुम्ही काय चाललंय म्हणलं एखाद्या बाजारला. ती माझा अवतार बघून मला आमचंच कुत्रं बोखायला लागलं. आता आमचं कुत्रं लय गरिबी, ती कधी कोणाला भुकत नाही. मला वाटतं त्यांनी शपथ घेतली मी कधी कोणाला भुकणार नाही म्हणून. आमच्या घरी एखादा पाहुणा आला का आमचा कुत्रा घरामागं जाऊन बसतो आणि असा डोकवतो, आणि पाहुणा गेल्यावर मग आम्हाला बोखवतो, मग मोठ्या डोळे करू करू बोखवतो आम्हाला, असा तो कुत्रा आहे. मग मी ती नवे कपडे घालून निघालो बा मुलगी बघायला मित्रासंग, मी आणि माझा मित्र. ती माझे कपडे बघून लोक मला म्हणायचे कुठे चालला? मी म्हणायचो का काय करायची? आम्हाला वाटलं खेकडं धरायला चालला कपड्यामुळं म्हणलं. मग मी आणि माझा मित्र निघालो मुलगी बघायला दोघंजण. त्यावेळेस काय माझ्याकडे गाडी नव्हती, मित्राची गाडी घेतली मी. त्याची गाडी पुढून मागून फुटलेली, दोन्ही साईडने सगळीकडूनच फुटलेली. मी मला ही गाडी नेमकं चांगली कुठे शिके, सगळीकडून फुटलेलीची. गाडीकडे पाहिलं असं वाटायचं गाडीच कोणतरी आबरू लुटिली, अशी ती गाडी होती. आता गाडी तेंडव लावली थोडीशी अशी वाकडी होतीच गाडी, ती गाडी तेंडव लावली की एवढी वाकडी व्हायची.
गाडीकडे पाहिलं वाटायचं गाडी एका अंगावर झोपली, अशी ती गाडी होती. मग मी आणि मित्र एकामागं एक चलत त्या गाडीकडे निघालो त्या गाडीवरती बसायसाठी. जसं आम्हाला घोड्यावरती बसायचं आहे असं आम्ही एकामागं एक चलत निघालो. गाडीवरती बसलो, पण गाडीच लवकर चालू व्हायना. ती गाडी चालू करायला दोघंजण माणसं लागायची. एक एक आणून काढायचं, मग दुसऱ्याला चालू व्हायची. मग ती गाडी आम्ही बळबळ चालू केली. मग आम्ही निघालो, पण गाडी काही लई पळा ना बुवा, गाडी अशी दमानी पळायची, लई फास्ट पळत नसं. जसं त्या गाडीला कोणी श्राप दिला आहे अशी ती दमानी गाडी पळायची, श्राप दिल्यासारखं. मी मित्रांनो मला आली ही गाडी कशी दमानी पळती, ते मला ही एवढीच पळती. रस्त्याने एखादं गॅरेजचं दुकान आलं की गाडी त्या दुकानाकडे अशी बघायची. गाडीला वाटायचं ह्यांनी मला दुकानात घेऊन जावा, कारण गाडी जुनी झालेली होती, गाडीचं काम निघालेलं होतं. त्या गाडीचं ना आमचा अवतार बघून लोकांना असं वाटतच नव्हतं आम्ही मुलगी बघायला चाललो. लोकांना वाटायचं हे गाव सोडून बाहेर पोट भरायला चाललेत. एवढा बेकार अवतार होता गाडीचा बी आमचा बी. ती गाडी बिलकुल पळत नव्हती. मी मित्रांना म्हणलं ही गाडी आणि नुसतं वर म्हणलं आपण एखादी बैलगाडीच आणायला पाहिजे होती. माझे आजोबा गेले बैलगाडी घेऊन मुलगी बघायला, त्यांच्या काळात ती बैलगाडी घेऊन गेली ती माझे आजोबा. पण माझ्या आजोबांनी काय केलं, ज्या बैलांना बळच बैलगाडी वढती ती बैल बैलगाडीला झोपून नेले. मुलीच्या बापाने बैल बघितले. मुलीच बाप म्हणला बैल एवढी गाळलेत म्हणल्या माणसं किती गाळले असतील, आपण ह्याला पोरगी दिली तर आपली पोरगी गळून जाईल. मुलीचा बाप मला आम्ही तुम्हाला निरूप पाठवू. माझे आजोबा गेले पण त्यांचा काय अजून निरूप नाही आला. उलटे आम्हीच त्यांना एक दिवस निरूप पाठवला. म्हणलं आजोबा गेलेत, कमीत कमी दहाव्याला तरी या. मग मी आणि मित्र त्या मुलीच्या बापाच्या घरी गेलो. आम्हाला सकाळी दहा वाजता बोलवलं होतं, आम्ही दोन वाजता गेलो त्या गाडीमुळं. मुलीच्या बापाने आमच्याकडे बघितलं, आमचा घामाघूम झालेला होता. मुलीचा बाप हळू आवाजात म्हणला, नाही गाडीवालात का चलत आलात? म्हणलं नाही गाडी आलो, नाही घामाघूम झालात म्हणून म्हणलं. आमचा अवतार एवढा बेकार झालेला होता, आम्हा दोघांना त्या मुलीच्या आजीने तर ओळखीलच नाही. तिला वाटलं ही भीकच मागं आले. त्यांच्या दारामध्ये पाच सहा गोण्या होत्या ज्वारीच्या गावाच्या. त्या म्हातारीने काय केलं, ते गोण्या तळवत टाकला, आम्ही दिसलो की. तिला वाटलं ही गहून ज्वारीच मागं आले काय मग. एवढी आमची बेकार म्हणजे अवतार झालेला होता एवढा बेकार आमचा. मग आम्ही आतमध्ये गेलो, घरामध्ये बसलो. आतमध्ये जाताना त्यांच्या कुत्र्याने तर माझ्याकडे असंच बघितलं. त्यांच्या कुत्र्याने, कुत्र्याला वाटलं ही चोरी करायसाठीच आतमध्ये चाललीत काय नाही. आम्ही आतमध्ये जाऊन बसलो. आम्ही आतमध्ये जाऊन बसलो की त्यांचा कुत्रा दारामध्ये येऊन बसला. कुत्रा सारखा आमच्याकडे असा बघायचा. कुत्र्याला वाटायचं ही एखादी वस्तू खिशात घाली ती. आता तो कुत्रा म्हणजे काय असा लई मोठा नव्हता, कुत्र्याच्या दोन्ही साईडच्या बारगाड्या दिसायच्या. कुत्रा एकदम कम कमजोर होता. मला वाटतं ते कुत्रे कधी भाकर खायला बी दारात नसून बसलं, एवढं म्हणजे कमजोर होतं. पण आम्ही त्या दिवशी बसलो का त्यांच्या घरात, कुत्रा दारातच बसून राहिला शेवटपोत, उठलाच नाही. मुलीचा बाप मला म्हणला, शाळा किती पत शिकला? मी म्हणलं दहावी पतच शिकलो. दहावी पतच शिकला का? पुढं का नाही शिकला? म्हणलं पुढं नाही शिकलो. का तुला अकरावी बारावीचा वर्ग नाही का सापडला? मी म्हणलं नाही नाही, म्हणलं मला पुढे शिकाय मूडच नव्हता, म्हणलं इच्छा नव्हती. मुलीचा बाप म्हणला शाळा शिकायसाठी तुला पुढे इच्छा नव्हती आणि मग लग्नाची कशी इच्छा आहे? लग्नाची तर तुला चांगली आग लागली. मी मला आलं हे जरा माणूस जरा खतरनाकच दिसतोय. मला मुलीच्या बापाने विचारलं काही काम बिम करतो का नाही? मी म्हणलं हा करतो ना, म्हणलं कॉमेडी करतो म्हणलं मी. मुलीचा बाप म्हणला नाही कॉमेडी करी नका, पोट भरायसाठी काय करतो? म्हणलं पोट भरायसाठीच कॉमेडी करतोय. असं आहे वय, मला वाटलं बेंजो पार्टीत खोळखोळा बाजू होतो. लगेच मुलीचे आजोबा आले बा, आजोबा आले की माझ्या साईडला बसले. मला वाटलं ह्या म्हाताऱ्याला पप्पीच पाहिजे काय नाही, मी थोडासा साईडला सरलो. पण नंतर ना मला कळालं ह्या म्हाताऱ्या तोंडच असं आहे. म्हातारा मला म्हणला तुला काही नोकरी बिबकरी आहे का नाही? म्हणलं नाही. म्हातारा माझ्याकडे असं बघायचं. मी म्हणलं आले म्हातारा असं का बघतोय, जसं ह्यो पत्त्या डाव स्वतःचा आयुष्य हरलाय असं माझ्याकडे बघायचा. परत म्हणला नोकरी बिबकरी नाही वय तुला? मी म्हणलं आले ह्या म्हाताऱ्याला नोकरीचं काय करायचं बा म्हणलं. म्हणलं हे एक तर म्हणलं म्हाताऱ्याचं आता वय झालं म्हणलं लई. म्हातारा म्हणजे असं एकदम थाकलेला होता, सांगूस तोवर म्हातारा जीव गेला असता, असं एवढा थकलेला होता म्हातारा. मी म्हणलं नाही नोकरी नोकरी बिवकरी काय नाही म्हणलं. म्हातारा म्हणला नोकरी नाही वय, मला वाटलं नोकरी आहे तुला. म्हणलं नाही नाही नोकरी बिवकरी काय नाही. लगेच मुलगी आली बा चहा घेऊन, मुलीचे दोन दात बाहेर होती. मी बघितलं, मी तर घाबरलोच. मी म्हणलं आईला ही चहा द्यायला आली का म्हणलं चावायला आली. मित्रा म्हणलं ए मुलगी बघ. मित्र म्हणलं असू दे गपची बस, काय बोलू नको. मुलगी आली, मुलगी माझ्याकडे अशी बघत होती. मी पण मुलीकडे असं बघायचो. मुलगी म्हणली काय बघतोस, कधी मुलगी नाही बघितली? हां मुलगी नाही बघितली? मी म्हणलं बघितली पण एवढी भयंकर नाही बघितली. तिची दोन दात पुढे होती, मला बेहवच वाटायचं. म्हणलं हिनी चावावं नाही, मी थोडा मागं मागं सरकायचो. मुलीचा बाप म्हणला मुलीला काय विचारायचं असलं तर विचार. म्हणलं काहीच नाही विचारायचं, इच्छाच नाही म्हणलं काय विचारायची. मुलीनीच मला विचारलं. मुलगी म्हणली तुला नोकरी आहे का? मी म्हणलं नाही. ओ my God, तुला नोकरी नाही, किती पण शाळा शिकला असतो? म्हणलं दहावी पोत, ती पण बळच शिकलोय म्हणलं. शिकायची इच्छा नव्हती पण घरची बळच हाणून लावायची. ओ my God papa mummy, मला तर नोकरदार मुलगा पाहिजे आहे, ह्याला कोणी बोलवलं इथं? छी, माझा सगळा मूड खराब झाला. मी ब्युटी पार्लरमधनं मेकअप करून आलते आणि कोण दाखवलं मला हे लंगूर. छी, ह्याच्यासाठी मी कशाला मेकअप केला, माझा मेकअप व्हायला गेला बाबा. बाई मला वाटलं नव्हतं असला मुलगा मला बघायला येईल म्हणून. मी रोज राजकुमारचे स्वप्न बघते आणि कोण आलाय बघा भीक मंग्या. छी. परत मग मी कधी मुलगी बघायच नाही गेलो, मला टेन्शन आलं. तर thank you मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.